नमस्कार मित्रांनो, Sarkarinaukrich या मराठी यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. या चॅनलवर आपण नवीन आहात तर या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून नोकरीविषयक जाहिराती आपल्यापर्यंत लवकर मिळतील. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. दी गोंदिया जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड, गोंदिया, गायत्री मंदिरजवळ, तिरोडा रोड, गोंदिया यांच्यामार्फत नोकरी भरतीची विस्तृत जाहिरात आलेली आहे. त्याकरिता त्यांनी द्वितीय श्रेणीतील 5 पदं तसेच तृतीय श्रेणीतील 47 तसेच चतुर्थ श्रेणीतील 45 रिक्त पदाकरता ऑनलाईन परीक्षा सरळ सेवा भरती करण्याकरता महाराष्ट्र राज्यातील रहिवासी असलेल्या पात्र उमेदवारांकडून निवड सूची तयार करण्यासाठी विहित नमुन्यात ऑनलाईन अर्ज मागविण्यात येत आहेत. बँकेचे संकेतस्थळ gondiadccb.co.in किंवा gondiadccb.in या संकेतस्थळावर अर्ज उपलब्ध आहेत. त्या अनुषंगाने आपण ऑनलाईन अर्ज त्या संकेतस्थळावर जाऊन भरू शकता. तर चला आता पुढची माहिती पाहूया. तपशील पाहूया. परीक्षेचा वेळ व दिनांक 22 जानेवारी 2025 ते 30 जानेवारी 2025 सायंकाळी 5 वाजेपर्यंत आपण वरील संकेतस्थळावर अर्ज हा भरू शकता ऑनलाईन पद्धतीने. उमेदवारांनी या नोकर भरती प्रक्रियेत सहभागी होण्यासाठी ऑनलाईन संकेतस्थळावर अर्ज भरताना परीक्षा शुल्क तसेच GST धरून 885 रुपये ऑनलाईन पद्धतीने भरणा करायचे आहे. या व्यतिरिक्त उमेदवारांचे लेखी अर्ज व परीक्षा शुल्क बँकेच्या कोणत्याही कार्यालयात प्रत्यक्ष स्वीकारले जाणार नाही व हे अर्ज ग्राह्य धरले जाणार नाही, याबाबत त्यांनी सांगितलेलं आहे. शैक्षणिक अर्हता पाहूया. द्वितीय श्रेणी अधिकारी पदांची संख्या 5 आहे. वयोमर्यादा 25 ते 38 वर्षे राहील. कोणत्याही शाखेचा पदव्युत्तर विद्यापीठातून पदव्युत्तर परीक्षा पास असणे आवश्यक आहे. MSCIT किंवा तत्सम परीक्षा की उत्तीर्ण किंवा 3 वर्षाचा बँकिंग क्षेत्रातला अनुभव. लिपिक पदाकरता पाहूया. वयोमर्यादा 21 ते 38 आहे. पदांची संख्या ही 47 आहे. कोणत्याही शाखेचा पदवीधर MSCIT किंवा तत्सम परीक्षा उत्तीर्ण, वाणिज्य शाखेचा पदवीधर. शिपाई पदाकरता पाहूया. 25 पदं आहेत. 21 ते 38 वयोमर्यादा, किमान इयत्ता 10वी परीक्षा उत्तीर्ण, तसेच इंग्रजी व संगणकाचे प्राथमिक ज्ञान म्हणजे एक बेसिक ज्ञान असणं आवश्यक आहे. वेतन श्रेणी पाहूया आपण. द्वितीय श्रेणी अधिकारी, लिपिक तसेच शिपाई पदाकरता ही वेतन श्रेणी देण्यात आलेली आहे.
निवड पद्धती पाहूया. द्वितीय श्रेणी लिपिक व शिपाई पदाकरता संगणकाद्वारे ऑनलाईन परीक्षा घेण्यात येईल. परीक्षेस येताना उमेदवारांनी परीक्षा शुल्क पावती, शासनमान्य ओळखपत्र हे सोबत आणणं बंधनकारक आहे. प्रश्नपत्रिका वस्तुनिष्ठ व बहुपर्यायी सामान्य स्वरूपाचे 90 प्रश्नांचे प्रत्येकी एक गुण याप्रमाणे 90 गुणांची परीक्षा राहील. कालावधी 90 मिनिटे राहील. त्याकरता अभ्यासक्रम पाहूया. गणित, बँकिंग व सहकार, सामान्य ज्ञान व चालू घडामोडी, कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था, मराठी, इंग्रजी, संगणक, माहिती तंत्रज्ञान, बुद्धिमापन तसेच ऑनलाईन परीक्षेचे माध्यम हे मराठीचे असेल. कागदपत्र पडताळणीकरता उमेदवार जेव्हा बोलवण्यात येईल तेव्हा 1:3 या पद्धतीने त्यांना बोलवण्यात येईल. याबाबतची डिटेल ही त्यांच्या दिलेल्या संकेतस्थळावर राहील. त्यानंतर ही काही कागदपत्रे आहे ते आपण पाहू शकता, जी निवड केल्यानंतर आपल्याला मुलाखतीदरम्यान बँकेकडं छायांकित प्रते जमा करायची आहे. त्याबाबत आपण पाहू शकता कोणकोणते कागदपत्र आहे. 1 ते 11 अनुक्रमांकाचे हे कागदपत्रे त्यांनी मागितलेले आहे, ते आपण नीट पाहू शकता. सविस्तर जाहिरात ही मूळ जाहिरात जी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या वाचण्यासाठी ठेवण्यात आलेली आहे. थोडंसं परीक्षा कालावधीमध्ये जे वेतन पडेल ते पाहूया आपण. एक वर्षासाठी ते देण्यात येईल. नेमणूक दिलेल्या उमेदवारास एक वर्ष कालावधीमध्ये द्वितीय श्रेणी अधिकारी या पदासाठी रुपये 18,000, लिपिक पदासाठी रुपये 14,000 तसेच शिपाई या पदाकरता रुपये 10,000 दरमहा एकत्रित पगार देण्यात येईल. अंतिम निवड झालेल्या उमेदवारास बँकेमध्ये किमान 3 वर्ष सेवा करण्याबाबतचे करारपत्र हे करून द्यावे लागेल. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.